श्री स्वामी समर्थ. श्लोक. स्त्रियः कामेन नश्यति ब्राह्मणो हीनसेवा राजानो ब्रह्मदण्डेन यतो भोगसंग्रहात्. टीका. स्त्रिया नासती कामवेगे ब्राह्मण नासती हीनसेवे राज्य जाय द्विजशोभे यती नासे विषयसेवने. शूद्रासवी अहर्निशी रमत होती अतिहर्षी पुत्र जाहला तयेसी शूद्रगृही असता. नित्य मांस आहरतीसी मद्यपान उन्मत्तसी होऊनिया तया शूद्रवर्षी होती पापीण दुराचारी. वर्तता एके दिवशी उन्मत्त होऊनी परियेसी छेदिले वासरू दुराचारी दुराचारी छेदिले वासरू आहारासी म्हैस म्हणूनी पापिणीसी छेदोनिया वत्स परियेसी पाक घात केला विणिवेसी. शिर ठेविले शिंकेयासी दुसरे दिवशी भक्षावया आपण भ्रमित मद्यपानी जागृत जाहली अस्तमानी. वासरू पाहे जाऊनी धेनू दोहावया लागी वत्सलस्थानी असे मिष भ्रमित जाहली अतिक्लेश. घरी पाहतसी शिरास स्पष्ट दिसे वासरू अनुतप्त होऊनी तये वेळी शिव शिव म्हणे चंद्रमौळी अज्ञानाने ऐशी पापे घडली म्हणूनी चिंती दुरात्मनी. तया वत्सल शिराशी निक्षेप केला भूमीसी पती कोपेल म्हणूनी परियेसी अति चर्म निक्षेपिले. जाऊनी सांगे शेजारलोका व्याघ्र वत्सल नेले ऐका भक्षिले म्हणूनी रेडा देखा पतीपुढे येणे परी. ऐसे कित्येक दिवसावरी नांदत होती शूद्राघरी पंचत्व पावली ती नारी नेली दूती यमपुरा. घातली तयेसी नरकात भोग भोगी अतिदुःखित पुनरुपी ब्रह्मचांडाळी जात उपजवली नारी परियेसा. उपजाती जाहली आंधळी विप्रवर्ण जैसी काजळी माता पिता क्वचित काळी प्रतिपाळती मायामोहे. उच्छिष्टी अन्न घातिले तोंडा स्वजवन तयेचे अखंडा बाळपणी तयेसी विघडा पोसतासी येणेपरी. ऐसा असता वर्तमानी सर्वांग झाले कुष्ठवणी. पंचत्व पावली पिता जननी दरिद्र झाली निराश्रय. सर्वांग कुष्ठ व्रण पीडित त्यजित तैसी स्वजन भ्रात. भिक्षा मागुनी उदर भरीत रक्षण करी शरीर आपुले. येणेपरी चांडाळी वर्तत असे बहुत काळी. शूद्रे घेन पीडित सर्वकाळी. आपण अष्टकूट देही न मिळे तैसे वस्त्र अन्न. दुःख करीत अतिगहन ऐसे तिचे पूर्वकर्म. झाली वृद्ध अतिकष्टे भिक्षा मागे जनासी. मार्गी पडोनी अहर्निशी कधी न भरे उदर तिसी. दुःखे विलापी अपार व्याधी असे शरीरासी. शोणित पूय परियेसी दुर्गीत येत असे महादोषी. सर्वांग कुष्ठे गळतसी. ऐसा वर्तता माघमासी लोक निघाले यात्रेसी. महास्नान गोकर्णासी कलपुत्र सहित देखा. शिवरात्रे यात्रेसी येती लोक दशोदशी. चतुर्वर्ण आसपासी हरुषी येती परियेसा. देशोदेशीचे राज्ये देखा हस्तिरथादिसहित ऐका. येती समस्त भूमंडलिका महाबळेश्वर दर्शनासी. ब्राह्मण क्षत्रिय वैष्णव शूद्र येती यात्रेसी विनोद. समारंभ वादनात अमित लोक परियेसा. किती हासती गायन करीती धावती नृत्य करीत येती. शिवस्मरणे गर्जना करती यात्रा प्रसंगी जन देखा. ऐसी महाजनासवेत चांडाळी गेली तेथे त्वरित. सर्व भिक्षुक असती बहुत तया समयी जातसे. येणेपरी गोकर्णासी चांडाळी पातळी सायासी. परावलंबी महाजनासी भिक्षा मागे करुणावचनी. लोक जाती मार्गात शयन करी आक्रंदत. कर ओढोनिया मागत महाजन लोकासी. पूर्वीची पापे आपण पीडित असे याची कारण. भिक्षा घाला क्षुधानिवारण म्हणोनी मागे सकाळिका. नेणे कधीच वस्त्र प्रावरण.
धुळीत लोळे आपण. शुक्राकांता होतसी मरण. धर्म करा सकळासी म्हणे. सर्वांगी रोगग्रस्त. वस्त्राविण बाधे शीत. अक्षय नाही शुक्राकांत. धर्म करा सकळीक. होय. पूर्वी दशांतराचे तरी. नाही केले पुण्य येरी. याची कारणे पीडित भारी. धर्म करा सकळीक. येणे परी मार्गात. चांडाळी असे याचित. ते दिवशी असे शिवरात्री व्रत. कोणी न घाली भिक्षा तिसी. येरे विहळी शुक्राकांत. जठराग्नी प्रदीपितसे बहुत. धर्म करा ऐसे म्हणत. पडली मार्गात तेदधा. पूजेसी जाती सकळ जन. त्यांसी मागे आक्रोंदलन. एक म्हणती हसोन. उपवास आजी अन्न कैचे. हाती होती बिलमंजरी. घाली तिचे तयेचे करी. आघार पाहे येरी. भक्षणवस्तू नव्हे म्हणे. कापुनिया टाके तवरी. जाऊनिया पडली लिंगावरी. रात्री असता अंधारी. विलंब पूजा घडली देखा. कोणी न घातली भिक्षा तिसी. उपवास घडला ते दिवशी. पूजा पावली त्या शिवाशी. बिलमंजरी शिवमस्तकी. इतुके पुण्य घडले तिसी. प्रयत्न न करिता परियेसी. तुष्टला ईश्वर हर्षी. भवनावरणा किडे केले. येणे परी चांडाळीसी. उपवास घडला अनासी. तेथून उठली दुसरे दिवशी. भिक्षा मागव्या कारणे. पहिलीच कुष्ठरोगी असे. अशक्त झाली उपवासी. चक्षुहीण मार्ग न दिसे. जात असे मंद मंद. सूर्यरश्मी करुणी तिसी. दुःख होय असहसी. पूर्वार्जित कर्मे ऐसी. म्हणती दूत गौतमासी. ऐसी चांडाळी कष्टता. आली वृक्षछाये समीत. तेचु पाही प्राण त्वरित. म्हणोनी आलो धावूनिया. पुण्य घडले असे अजी. उपवास शिवतिथी काजी. बिलपत्रे ईश्वर पूजी. घडली रात्री जागरण. तया पूजे करुणी इच्छी. पाप केले शतजन्मीचे. हे.
प्रीतिपात्र ईश्वराचे म्हणूनि पाठविले आम्हासी. ऐसे म्हणती शिवदूत तेणे परी शिंपुनिया अमृत. दिव्यदेह पाहून त्वरित गेली एका शिवलोका. ऐसा गोकर्ण असे स्थान गौतम सांगे विस्तारून. रायासी म्हणे तो निघून त्वरित जाई गोकर्णासी. जाताची तुझी पापे जाती इह सौख्य परम उत्तम गती. संशय न धरी गा चित्ती म्हणूनि निरोपी रायासी. परसोनिया परिसोनिया गौतमाचे वचन राजा मनी दृढ संतोषेन. त्वरित पावला क्षेत्र गोकर्ण पाप वेगळा जाहला तो. ऐसे पुण्यवान स्थान म्हणूनि राहिले श्रीपाद आपण. सिद्ध म्हणे एक कथन नामधारका एकचित्ते. म्हणूनि सरस्वती गंगाधरू सांगे गुरुचरित्र विस्तारून. श्रो श्रोते करुणी निर्धारू एकचित्ती परियसी. इति श्रीगुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वती व्याख्यानू सिद्धनामधारक संवादे गोकर्ण महिमा वर्णनाम सप्तमोऽध्याय. श्री दत्तात्रेय नमोस्तु. ओबी संख्यांक दोनशे दहा. श्री गुरु दत्तार्पण समर्पण. श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.